गेल्या काही दिवसापासून पुन्हा एकदा तब्बल 3 वर्षानंतर मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या दादरा गावात वाघाची दहशत पसरलेली आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दादरा गावातील नागरिकांमध्ये पसरलेल्या दहशतीला अनुसरून दादरा गावालगत असणाऱ्या शेत शिवारात धुमाकूळ घालणाऱ्या वाघाला तात्काळ जेरबंद करून नागरिकांना सुरक्षा देऊन दहशतमुक्त करावे अशी मागणी मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी यांच्याकडे केली आहे. मेळघाट प्रादेशिकच्या सुसर्दा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या दादरा शेत शिवारात रविवारी सकाळच्या सुमारास वाघ शिरल्याने दादरा गावासह इतर 4-5 गावातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्राप्त माहितीनुसार दादरा गावाला लागून असणाऱ्या हनुमान बल्डा आणि दादरा गावातील निवासी श्याम संजीवन दीक्षित, रामसिंग यांच्या शेत शिवारात रविवारी सकाळच्या सुमारास वाघ शिरल्याने गावात पळापळ माजली होती. घटनेची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर यांना मिळताच ते आपल्या दलबलसह दादरा गावात घटनास्थळी दाखल झाले आहे. संबंधित वन विभागाकडून वाघाचे लोकेशन घेणे सुरू असून परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याबाबतचा इशारा संबंधित वन विभागाकडून देण्यात आला आहे.
सरदा वन परिक्षेत्राच्या हिराबंबई वर्तुळातील भवरबिटामध्ये आपण उभा आहोत आणि जवळच असलेल्या दादरा गावामध्ये त्याच्या आजूबाजूच्या शेतशिवारात वाघाचा वावर असल्याचं मागील 4-5 दिवसापासून निदर्शनास आलेलं असून गावकरी आणि वन कर्मचारी यांनी सामूहिक गस्ती करून त्याचे इथे वावर असल्याचे पुरावे आपल्याला सापडलेले आहे. काही पगमार्क्स शेतशिवारात आणि जंगलाच्या आजूबाजूच्या परिसरात दिसून आलेले आहे. तेव्हा मी या माध्यमाने दादरा गावातील नागरिकांचं तसं सहकार्य लाभत आहे, परंतु त्यांना एक आवाहन करू इच्छिते की शेतशिवारात जाताना सामूहिक रूपाने जाऊन किंवा जास्त शेतात काम करणं हे गरजेचंच आहे. पीक हाताशी आलेलं आहे, त्याच्यामुळं काम करत असताना त्यांनी निसर्गाशी मिळते जुळते कपड्यांचा जर वापर केला, म्हणजे भडक रंगाचे कपडे वापरू नये आणि जवळपास पहाटे पहाटे किंवा सायंकाळच्या वेळेस रात्रीच्या वेळेस शेतामध्ये मुक्काम करणं टाळावं.
दादरा गावात गेल्या 3 वर्षापूर्वी झालेल्या घटनेला अनुसरून तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेला अनुसरून संबंधित सुसर्दा वनपरिक्षेत्राकडून ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहे. ट्रॅप कॅमेराच्या माध्यमातून वाघाचे लोकेशन घेऊन वाघाला जेरबंद करण्याची आवश्यकता आहे का याबाबत निर्णय घेतले जाणार. सादर शोध मोहीम मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी, उपवनसंरक्षक अग्रिम सैनी, सहाय्यक वनसंरक्षक राजेश महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली शुभांगी डेहनकर यांच्या नेतृत्वात वनपाल KB Deshmukh, वनपाल RR Gidkar, वनरक्षक DS Wange, RS Javarkar, MJ Akhande, SV Rathod, KB Parte, SM Javarkar, वनमजूर सुभाषसह इतर वन कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. गेल्या 2 वर्षापूर्वी दादरा गावातीलच रहिवासी शोभाराम चव्हाण या शेतकऱ्याला त्याच्या शेतात प्राणघातक हल्ला करून इवन वाघिणीने ठार मारले होते. पुन्हा एकदा दादरा गाव शिवारात वाघाची दहशत पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दादरा गावासह हिराबंबई, गोलाई, राणीगाव, भादुबल्डा, भवरसह कवडाझिरी या गावात देखील दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकरिता वन विभागाकडून वारंवार नागरिकांना सुरक्षा प्रदान करून त्यांचे मनोबल वाढविण्याबाबत प्रयत्न सुरू आहे.
4 ते 5 वाजताच्या दरम्यान आपलं शेतातलं काम आटपून त्यांनी गावाकडे परत आल्यास आणि या सगळ्या जर कुठे वाघाचा वावर पुनश्च दिसत असेल तर त्याबाबत वन विभागांना कळवण्यात यावं. आपण जो काही रूट आहे शेत शिवाराचा आणि जंगलाच्या लगतचा, तिथे ट्रॅप कॅमेरे इन्स्टॉल केलेले आहेत आणि आपले कर्मचारी त्याच्यावर रोज चेकिंग करून किंवा गस्त करून नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतील. गावकऱ्यांची अशी मागणी होती की सदर जे वाघ आहे त्याला जेरबंद करून इतरत्र ठिकाणी सोडवण्यात यावं. त्याबाबत माननीय सरपंच यांनी तसेच इतर गावकऱ्यांनी पण निवेदन दिलेलं आहे. तर त्या निवेदनाचा पाठपुरावा करता आपण माननीय मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना सदर निवेदनाची प्रत आणि अहवाल जो काही आहे कार्यालयाचा त्याच्यासह पाठवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे माननीय उपवनसंरक्षक श्री अग्रिम सैनी सर हे सुद्धा वारंवार पाठपुरावा घेत आहे प्रत्येक गोष्टीचा आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आमचे कर्मचारी जे आहेत ते सतत गस्त करत आहे. आवश्यकता भासल्यास आपण STPF किंवा RRTची टीम पण काही कालावधीमध्ये इथे बोलावण्याचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जी सिच्युएशन आहे ती हाताखाली कशी येईल किंवा इतर गावकऱ्यांना त्यापासून धोका संभवू नये यासाठी जे काही प्रयत्न करता येईल त्यासाठी वन विभाग प्रयत्नशील आहे. गावकऱ्यांच्या सहकार्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.